ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 17 येथील तेरापंथ सभागृहात सकल जैन समाज ऐरोलीच्या वतीने विशाल भैरव भक्ती आणि भिक्षू भक्ती दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिनेश पारख आणि समाजसेवक महेंद्र सिंघवी यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, समाजसेविका कल्पना नाईक यांनी विशेष उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मी मातेचे पूजन करून करण्यात आली. आयोजकांकडून मान्यवरांचे शाल, टोपी व माळा घालून स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी भक्तिगीते सादर करण्यात आली. यावेळी जैन समाज मंडळातील पुरुष, महिला तसेच लहान मुलांनी देवीच्या गाण्यावर नाचत आनंद लुटला. यावेळी मान्यवरांनी देखील महिलांसमवेत नाचून आनंद व्यक्त केला. धैर्य राठोड, चाहत पामेचा, धीरज बोहरा यांनी विविध गाणी सादर केली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. या प्रसंगी सर्व महिला, पुरुष व लहान मुलांनी जैन समाज तसेच मान्यवरांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. शेवटी देवींची आरती करण्यात आली. दिनेश पारख, महेंद्र सिंघवी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नाम से हम पहचाने जाते हैं. वीर नाम प्यारा है, ये वीर नाम प्यारा, तेरे जयकारों से ये गूंजे जग सारा. जैनों का आज उत्सव है, पल ये अतुल अभिनव है, समता का पंथ ये.
सर्वांना जय जिनेंद्र. या ठिकाणी सकल जैन संघाच्या वतीनं आमचे दिनेशभाई पारख साहेब आणि आमचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आज सकल महासंघाच्या माध्यमातून आज एक दिवाळी कार्यक्रम होता. मला आनंद आहे की लोकांचा सहकार्य, लोकांचा आशीर्वाद हा सदैव नाईक परिवाराच्या मागे राहिलेला आहे. आज माझ्या धर्मपत्नी कल्पना नाईक यांच्यासोबत दर्शन घेण्याचा योग मिळाला. लोकांनी ज्या पद्धतीनं आतापर्यंत सहकार्य केलं, तीच सहकार्याची भूमिका पुढच्या काळात राहील, कारण ह्या शहराला चांगल्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि नेतृत्व हे असं असावं जे संपूर्ण समाजाला मानणारं असणार. आज मी तमाम जैन सकल संघाचा आभार व्यक्त करतो आणि असंच आपल्या सहकार्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद. जय जिनेंद्र.
खूप छान. आज जैन समाजाने स्नेह दिवाळी मिलन हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मला खरोखर ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून मला खूप आनंद होतोय. मी संपूर्ण जैन समाजाला आमच्या संपूर्ण नाईक कुटुंबाकडून शुभेच्छा देते आणि संपूर्ण नवी मुंबईमध्ये राहणारे प्रत्येक समाजाचं आम्हा नाईक कुटुंबियांना सहकार्य राहिलेलं आहे आणि यापुढेही असंच सहकार्य त्यांचं लाभेल अशी मी इथे आशा व्यक्त करते आणि पुन्हा संपूर्ण जैन समाजाचं मी धन्यवाद करते.
या ठिकाणी तेरापंथ भवनमध्ये सकल जैन संघातर्फे एक भक्ती, भैरव भक्ती आणि भिक्षू भक्ती ठेवली गेली होती. तसेच दिवाळी स्नेहमिलन, आमचा जैन समाज खूप कमी लवकर एकत्र येत असतो, त्यांना एकत्र आणण्याकरता आजचा हा कार्यक्रम ठेवला होता आणि आमच्या मानाला देऊन मी आणि महेंद्रभाई शिंगवी यांना मान देऊन आमचा सकल जैन संघ हा या ठिकाणी आला, त्याबद्दल मी सगळ्या समाजाला सगळ्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे भैरू भक्ती मंडळ, पार्श्व भैरव भक्ती मंडळ, आमचे महिला मंडळ, वासुपूज्य मंडळ, दिगंबर जैन मंडळ, त्याचप्रमाणे आमचे युवा गायक धैर्य राठोड व चाहत पावेच्या ह्या सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन खूप शोभा वाढवली. या जैन समाजाचा कायम मला पाठबळ राहिलेले अशा या समाजाचा मी यांना खूप धन्यवाद देतो आणि त्यांनी असं कायम एकत्र राहून समाजसेवा करावी, समाजाच्या मागे राहावे आणि आपल्या जैन समाजाची कशी उन्नती होईल हे काम बघावं अशी मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि सर्व माझा जैन समाज या ठिकाणी आला त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. जय जिनेंद्र.
सभी जैन बंधुओं का बहुत बहुत विशेष धन्यवाद और करता हूं कि आपने एक मेरी छोटी सी रिक्वेस्ट पर आप पधारे और इस कार्यक्रम की जो शोभा बढ़ाई और जैन एकता का जो परिचय दिया, उसके लिए मैं आपका तहे दिल हार्दिक स्वागत अभिनंदन करता हूं कि आपने एक इतना मुझे मान दिया, सम्मान दिया और आपने इतनी बहुत संख्या में पधार कर जो इस कार्यक्रम की शोभा बढ़ाई, इसके लिए मैं मेरे परिवार की ओर से, सिंघवी परिवार की ओर से मैं आप सभी का बहुत बहुत हार्दिक स्वागत और अभिनंदन करता हूं और इसी तरह आप मेरे पर आशीर्वाद और कृपा बनाए रखें. इसी के साथ ओम अरम जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र सगळ्यांना. आज आम्ही सगळ्या जैन समाजाकडून दादांसाठी एक स्पेशल भैरू भक्ती प्रोग्राम ठेवला होता.
त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या जैन समाजाला इन्व्हाइट केलं होतं आणि खूपच सगळ्यांनी एन्जॉय केलेलं आहे त्या प्रोग्राममध्ये. आम्ही एवढंच या कार्यक्रमाद्वारे निवेदन करू इच्छिते सगळ्यांना की येणाऱ्या 20 तारखेला गणेश दादा नाईक यांना 2 नंबर कमळ या बटनावरती दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय जिनेंद्र. सगळ्यांना माझा आग्रहाचं विनंती, नम्र विनंती आहे की येत्या 20 तारखेला सगळ्यांनी आपण सगळ्यांनी एकजूट होऊन गणेशजी नाईक दादांना आपण वोट द्यावे, हीच माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आज का कार्यक्रम दादा के नाम रखा गया हमने, भैरव भक्ति, जो हमारे नाकोड़ा भैरव भक्ति रखी है वो दादा के नाम से जाना जाते हैं. और ये नवी मुंबई के दादा है गणेश नाइक साहिब, जो आज वोट के लिए हमारे पास आएंगे और हमको वोट के लिए प्रचार करने के लिए बोल रहे हैं और हम उनके लिए वोट देंगे कि भाई जो आगे हमको प्रोत्साहन देंगे और आगे जो काम करेंगे. हाँ, और हम मेरा वोट 15 साल हो गए शादी को, मेरा अभी तक वोटिंग कार्ड नहीं आया और मैंने लड़ाई कर कर के ऑफिस में जा जाके मैंने लड़ाई करी. 2 साल से मैं लड़ाई कर रही हूँ वोट के लिए कि मेरा वोटिंग कार्ड मेरे घर तक नहीं पहुंचा है और अभी मैंने वापस ऑफिस में गई हूँ और मेरा वोटिंग कार्ड मिला है. मैं दादा को ही वोट दूंगी और दादा के साथ हूँ, मैं कमल के साथ हूँ.